आपल्या त्याच्यासाठी आरडत होतं हा? तुम्हाला परवानगी कोणा देते रस्मी करा? आम्हाला ग्रामपंचायतचा लेटर, सरपंचचा लेटर नाही तर कोणाचा तरी लेटर दाखवा. असं आहे का लेटर तुमच्याकडे?
लेटर नाही पण ते आता
तर तुम्ही आदिवासीला भरकट वाक्य आहे, तुम्हाला कोणा अधिकार दिला असं?
आदिवासी तर आपल्या आता आता आदिवासी
तर आदिवासी आहे पण तुम्हाला माहित आहे का आपली चिरा होता बिरा होता ते बसू काय आपले कशासाठी बसू?
नाही ना, आपल्या आदिवासी तेच हे करू नका चला.
तर आदिवासी तर तुम्ही मग ही ही घेणं काय घेणं आमच्या माणसाला केलं तुम्ही भरकटवा. तुमचा शिक्षण गोळा काय आहे? मेन मला बरं दाखवा कोण आहे तो. हं?
तो एक आहे ना.
काल एवढं आदिवासी अख्खा लोक करून संस्कृती टिकवण्याची तुम्ही करा ना. आज तुम्ही आता काल आपला आदिवासीचा जागतिक आदिवासी दिन होता ना, आज तुम्ही ना आता असं करा. तुम्हाला परवानगी कोणा दिली? ग्रामपंचायतच्या मला लेटर दाखवा. आम्हाला तरी समजा काय वाढ वडला पाहिजे हा आपले आता हा अति आता वाकीजना या माझा एकदा एकदा प्रवचन आहे का अति आता वाकीजना कोणी जायचं नाही सांगला आहे ना तर तुमचं मी वाट लावून टाकन. अथ या पहिले ऐका माझ्या प्रवचनाचा ऐका पहिला. तुम्ही दर रविवारी तुम्ही प्रवचन ऐका ना, आज माझा पण प्रवचनच ऐका. तुम्ही काय शिकवा आमच्या माणसाला आदिवासी? तुम्ही काय शिकवा? हर्षाला लाईव्ह ठेव. आदिवासी आमच्या माणसाला काय शिकवा तुम्ही? तुम्ही त्याच्यासाठी करा
आपलं तर काय म्हणजे नशाबंदीसाठी काय म्हणजे कुठं म्हणजे सुख शांती मिळायसाठी तेचसाठी आपले ते करू दुसरा काय नाही.
हं? तर तो तुम्ही दवाखान्यात नाही जा तर मग तुम्ही काय काय मला जर दर रविवारी करा.
दवाखान्यात जाऊ ना.
काल एवढा आपला आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम होता, आदिवासीचा जल जंगल जमीन वाचवण्यासाठी आपले काल आरड आरड आखाचे ना ना तुम्ही हा जे अख्खा माणूस घेऊन आता तुम्ही ना हे पाणीत बुडवा. इतकं कोडेक माणसाला तुम्ही पाणीत बुडवला मला सांगा. आता लाईव्ह ठेव वर्षाला. काल जागतिक आदिवासी दिवस होता, अख्खा पालघर जिल्हा एक रॅली एक रॅली करत होती आणि संस्कृती टिकवण्याचा प्रयत्न करत होता ना. आज आपले माणसं आहे ही घेऊन ना आता पाणी बुडव त्याला साईडला ठेव. तुमच्याकडे त्याच्या घरपट्टी फाडत हा काय ते पण दाखवा, अख्खा मला प्रूफ लागेल. तो तुम्ही चर्च बांधलेला आहे त्याचा ना. हे जे दर रविवारी येते ना पाणीत बुडवत हवस तर त्याच्या पण मला परमिशन पाहिजे.
नाही, दर रविवार नाही, खाली आजच म्हणजे नाही तर आता
तर हे नाही झाला पाहिजे. तुम्हाला मी सांगा तुमचा शिक्षण बरोबर कोडक जण हा ना कोडक शिकेल हा त्याच्या मला अख्खा डाटा पाहिजे.
याच्या पुढं आता नाही आम्ही करू ना. ते आता म्हणजे झाला तर झाला
तर तुम्हाला समजा काय आपली जल जंगल जमीन हीच आपला देव आहे, यो कच्चा देव नाही. धरती नाही कंसरी ना गावतरी चारूच देव हा आपलं, त्याला टिकून ठेवायचं. तुम्हाला माहित आहे तोरण केल्यावर विरा केला होईल आपली अथाशी सपाटून तसं लावत इंग्रज सरकार त्याच्यासाठी वाढ वडला आहे ते बसून ठेवेल काय अथाशी आम्हाला नाही हाकलून द्यायचं. त्याच्यासाठी ते चिर बसवू, आपले तोरणा बांधू, वीर बांधू, गावदेव बांधू. का तुम्ही गावदेवाला म्हणा नाही काय?
मानू ना किंवा नाही अखेला तर आपले फाळा काय तर अखेलच देऊ ना, असं काय नाही.
अखिल द्यायचा पण ही असं तुम्हाला मी सांग ही नाही करायचं.
अख्खा सांगा सांगा आपले सगळे सांग.
आताची नवीन पिढी आहे तर त्याला पण तुम्ही तेच शिकवा ना.
ही नवीन पिढीला असं जर तुम्ही कराल
गाव म्हणजे गावा गाव देवाला देव आम्ही आळा अख्खेला देव आपले, असं नाही काही म्हणजे नवीन हे करून
गाव देवाला देव, पण तुम्ही आमची संस्कृती अ, साईडला करा ना, त्याची नाश करून टाका ना.
संस्कृती आपले थोडं आपले आदिवासी आहात आपले, तर आपले संस्कृती ना
आपले आदिवासी आहे ना, मग तुम्ही ये- येशू देवाला काय मानत मग? हं?
म्हणजे मानत कसं सांगू काय, म्हणजे एवढाच आहे खाली आपले ना सुखरूपासाठी आपले वे व्यसन सुटला पाहिजे.
सुख रूपासाठी गेला हवा, पण हे असा बांधून नाही ठेवायचा.
आपले बांधत नाही कोणाला,
बांधत नाही तर तुम्ही होतो यो काय कमाला चर्च बांधलाय, त्याचे तुम्ही ब- पावती फाडत आहात काय?
आपले खाली म्हणजे कोणाला म्हणजे कोणी बिमार ए, सुख म्हणजे कुठं थोडा दुसरा काय आपलं दुसरं काय
जो बोलाय जाल त्यालाच दाबून टाकत ते काय.
मी सांगत आहे असं हे क- करू नका तुम्ही.
करायला
आती नाही आम्हाला ऐकून जा. जे काय आहे आपली वाढ वडला पाहिजे होते, हे चिरत आपले हे बसवेल काय, चिर काय बसवेल, ही तोरणा काय बांधेल, आपली लोक आहे इंग्रज लोक आहे इकडे तिकडे हाकलून लावेल, तर ती आपली म्हणजे आपली ही आहे संस्कृती आहे. तर मग आपली सांगत का आपलं तशी नाही आम्हाला उठवायचं, असा करून ते आपले टिकवून ठेवू. काल त्याच्यासाठी एवढा मोठा प्रोग्राम केला, अखा तलासरी केला, पालघर केला, डहाणू, विक्रमगड, अखा पूर्ण महाराष्ट्रात केला ना. आज तुम्ही कालचा प्रोग्राम झाला ना, आज ती ना तुम्ही पाणीत बुडवा, आदिवासी लोकांना भरकटवून टाका, त्याच्या अज्ञानाचा फायदा घ्या. तुमच्या बर्दर कोणाक शिकेल आहे त्याच्या लाईव्ह व्हिडिओ कर. बर्दर कोण आहे? तू आहेस? कोण आहे तो?
नाही, तो मघार आहे, मघार आहे.
तो काय नाही आहे इथं.
तो आंघोळी करत आहे.
आंघोळ करतो.
चल चल, चला आता निघ.